की तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी कष्ट घेऊन तो कायदा जो आहे तो तयार केला होता, पारित करून घेतला होता, उच्च न्यायालयात देखील टिकवला होता आणि नंतर सुप्रीम कोर्टमध्ये का टिकला नाही याच्या बाबतीमध्ये मात्र मला आवर्जून आज एक विनंती करायची, आग्रह धरायचा आहे की या बाबतीमध्ये एक श्वेतपत्रिका काढणं खरोखर गरजेचं आहे. जो कायदा व्यवस्थित टिकला होता तो सुप्रीम कोर्टमध्ये दोन हजार एकोणीस बावीसच्या सरकारला का टिकवता आला नाही?
नाही नाही सर्व जाहीर आहे. नाही नाही ते नाही, इंदोर आहे. कोणाचं फ्लाईट तुम्ही थांबा, मला फ्लाईट कॅन्सल करा.
खरोखर वकील कोण दिले होते? वकील हिअरिंगच्या वेळेस उपस्थित होते का?
त्याला मला तुमच्या बद्दल काही बोलले नाही देत आहे.
ट्रान्सलेशनच्या बाबतीमध्ये जो काही गोंधळ झाला तो खरंच झाला का?
तुम्ही सांगा म्हणजे काय होतं ते समजतं. नाही, अध्यक्ष बसले होते, अध्यक्षांनी टर्न केला.
ह्या सर्व बाबी देखील समोर येणं हे अतिशय गरजेचं आहे असं मला इथे आवर्जून मांडायचं आहे.
दीपक चव्हाण तुम्ही इथं बसले तालिका अध्यक्ष म्हणून.
आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी या विषयाच्या बाबतीमध्ये स्पष्ट शब्द दिलेला आहे.
तुम्ही इथं बसता, तुम्हाला माहिती मला, तुम्ही इथं बसता माहिती. तुम्ही त्यांना विचारा, खरं विचारा.
त्यामुळे उत्तराच्या माध्यमातून मराठा समाजाला आणि मराठा समाजाच्या बरोबर आरक्षण मागणाऱ्या इतर सर्व समाजांना न्याय देण्याची भूमिका या सरकारची निश्चितपणे राहील असा माझा विश्वास आहे.
माझ्या आधी अध्यक्ष बसले होते, अध्यक्षांनी सगळी यादी तयार केली आहे. अनिल देशमुख अनिल देशमुखांनंतर बोलले, बोलले, मी नव्हतो पण बोलले, तिथं बोललेले.